तर Bigg Boss fame Shilpa Shinde काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आतापर्यंत देशावर काँग्रेसनेच राज्य केलंय. मी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना चांगला प्रतिसाद मिळाला. काँग्रेसने कोणती जात पाहून कधी मदत केली नाही. मला संधी मिळाली तर मी निवडणूक लढवेन. मदत कुणी कोणासाठी करत नाही, वेळ ठरते आणि मनसेने मदत आता करणार नाही असं देखील म्हटलं असेल तर तो त्यांचं मत आहे. मला त्यांच्याकडे आता मदत मागण्याची गरज नाही. निवडणूक लढवेन नक्की, पण अजून काही विचार नाही असं shilpa shide हिने म्हटलेलं आहे. मनसे फक्त मराठी बघत बघते आणि मनसेने फक्त मराठीचाच मुद्दा घेतला. मी तेव्हा नाही म्हटलं होतं, पण काँग्रेस जातीयवादात नाही अडकत हे मला आवडतं म्हणून मी काँग्रेसमध्ये प्रवेश करते असं स्पष्टीकरण तिच्याकडून देण्यात आलंय.
अभिनेत्री shilpa shide यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आपल्यासोबत त्या आहेत. अ, काँग्रेसमध्ये प्रवेश नेमकं का?
अ, काय?
काँग्रेसमध्ये नेमकं प्रवेश करण्याचं कारण काय?
काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं कारण हे की काँग्रेस अ, आजपर्यंत देशा देश काँग्रेसनीच चालवलाय, सत्तर वर्ष झाले आणि अ, दुसरी पार्टी आल्यानंतर जो देशामध्ये अ, बदलाव झालेला आहे ज्या पद्धतीने, ते सगळ्यांना माहिती आहे. तर तो बदलाव परत चांगल्या पद्धतीने होणं खूप आवश्यक आहे. कारण मला असं वाटतं कंट्री, आपले जे देश आहे तो पीसफुली चालावा, अ, अ, शांतपणे अ, चालू राहावं प्रत्येकाचं कार्य. इथे अ, स- प्रत्येक लोकांना फार सफर करावं लागतंय. तर तो जो बदलाव होता, I think काँग्रेसच बदलू शकतो.
अच्छा, म्हणजे मधल्या काळामध्ये एक तुम्हाला मनसेने देखील मदत केली होती, तो प्रश्न अर्थात आहेच. मग त्या सगळ्या संदर्भात काय सांगाल? कारण मनसेने तुम्हाला मदत केली आणि त्यानंतर तुम्ही काँग्रेसमध्ये येताय.
I think सगळ्यांना माहिती की मनसेनी मला काहीच मदत केली नाही. त्यांनी फक्त तो त्यावेळेला जो पर्टिक्युलर असतो महाराष्ट्रामध्ये मराठी मुलीचा मुद्दा त्यांनी ठेवला होता आणि अ, तो मला त्याचं बॅकफायर झालं की आता तू मराठी मुलीचा मुद्दा उचलला. हेच आहे की अ, अ, काँग्रेस कधी कुठलाही जाती धर्म बघत नाही, अ, सर्व त्यांच्यासाठी सेम असतं. अ, तो तो मुद्दा, त्या मुद्द्यानी मला फार त्रास झाला होता ऍक्च्युली.
आता तुम्ही निवडणूक लढवणार आहात काँग्रेसमधून आणि जर लढवणार असाल तर कोणत्या भागातून लढवणार आणि प्रचार वगैरे कसं काय कराल?
हे सगळं हे सगळं पुढे आपल्याला कळेलच, आता ही सुरुवात आहे.
बरं, शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, काँग्रेस नेतृ-, नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अ, खूप अ, भरोसा आहे, खूप अ, मला हे आहे, कॉन्फिडन्स आहे की बेस्ट असेल काँग्रेसचं.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि काँग्रेसमध्ये एकूण शिल्पा शि-, अ, शिंदेनी प्रवेश केलेला आहे. खरं तर हा, ही पार्टी एकदम शांत पार्टी आहे, त्याच्यामुळे आपण ह्यात स-, सहभाग घेतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच निवडणुकीसंदर्भात येत्या काळामध्ये आपण डिसाईड करू असं देखील त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन कविता सह Sumit Sawant, T V nine Marathi, Mumbai.